तर आपण पुढे स्टार्ट करूया व्हिडिओला. संदीप भाऊ, 407 डाऊन पेमेंट 50-50 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची. संदीप भाऊ, 2011ची 909 आहे संदीप भाऊ, BS3 मध्ये. नंतर आपण बघूया संदीप भाऊ, 2018ची इकोमेंट आहे. 2017चा 11-14, 19 फुटी गाडी आहे संदीप भाऊ. 6चे 6 टायर बटन आहे. बघूया पुढं 3015, 2017ची 3015 आहे संदीप भाऊ.
दोन
पण 1512, 2021ची 1512 आहे संदीप भाऊ.
दोन.
भाऊ, नेक्स्ट इकोमेंट 2022चं इकोमेंट आहे संदीप भाऊ. तो 909, 2011चा 909 आहे. पेपर रनिंग आहे.
चल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
भाऊ, काय सांगता स्टॉक बद्दल?
स्टॉकबद्दल तर स्टॉक भरपूर आहे संदीप भाऊ. मिनी कमर्शियल, मोठा कमर्शियलमध्ये, आपल्या हेवी कमर्शियलमध्ये भरपूर स्टॉक आहे संदीप भाऊ. साहिल ऑटो डीलवर तुम्हाला व्हिजिट द्यायचं आहे. आपला ॲड्रेस एकदा सांगून देतो मित्रांनो. वाळूज पंढरपूर नगर हायवेवर आपला असं ऑफिस आहे. नियर भुवन हुंडाई शोरूमच्या एक्झॅक्ट बाजूला आहे संदीप भाऊ. साहिल ऑटो डील म्हणून आपला ऑफिस आहे. तर आपण पुढे स्टार्ट करूया व्हिडिओला संदीप भाऊ. 407, 407 गाडी आहे आपल्या, 2017चा मॉडेल आहे संदीप भाऊ. टायरा वगैरे एकदम गुड कंडिशन आहे. पेपर वगैरे एकदम रनिंग कंडिशनमध्ये भेटणार आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 7,25,000 रुपये.
7,25,000 ऑफर, बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी होणार आहे संदीप भाऊ, काय अडचण नाही. बैठकीत समोरासमोर आल्यावर तर कमी करणारच. आणि त्यांनी सांगितलं फक्त फटफटी बाबाचे व्ह्युअर्स आहे, फॉलोअर्स आहे, तर आणखीन कमी, आणखीन डिस्काउंट.
भाऊ, या गाडीवर लोन होतं का?
या गाडीवर लोन होतो ना संदीप भाऊ. 6 ते 6.5 लाख रुपये लोन होणार. बैठकीत कमी होणार आणखीन. डाऊन पेमेंट 50-50 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची.
5-50 हजार.
हो, 50-60 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आपण बघूया संदीप भाऊ. 2011ची 909 आहे संदीप भाऊ, BS3 मध्ये.
990.
2011ची BS3 मध्ये 909 आहे संदीप भाऊ. छान कंडिशन गाडी आहे, चांगली गाडी आहे. 17 फुटी गाडी आहे, पेपर रनिंग आहे, इन्शुरन्स रनिंग आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 4.5 लाख रुपये.
4.5 लाख रुपये ऑफर आहे.
हा, निगोशिएबल आहे, बैठकीत कमी होणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ, 2018ची इकोमेंट आहे.
2018.
18ची इकोमेंट आहे, 20 फूट आहे. हिचं आपण ऑफर ठेवलेलं आहे 12 लाख रुपये.
12 लाख रुपये ऑफर.
निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया, 2017चा 11-14, 19 फुटी गाडी आहे संदीप भाऊ. 6चे 6 टायर बटन आहे, नवीन इन्शुरन्स, नवीन पासिंग. 12 लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे ऑन टेबल. त्याच्यानंतर आपण बघूया पुढं 3015, 2017ची 3015 आहे संदीप भाऊ.
2017.
17ची 3015. हिचे बी टायरा वगैरे एकदम गुड कंडिशन आहे, पेपर वगैरे एकदम रनिंग आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे 12,25,000 रुपये. निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. लोन चांगल्याचं लोन जास्तीत जास्त होतं हिच्यावर, दोन्ही गाड्यावर. फक्त या गाड्याला तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे थोडेसे वेगळे. याच्यामध्ये तुम्हाला लायसन TR किंवा हेवी लायसन कंपल्सरी आहे. हां, जे आपण अगोदर लहान गाड्या TataAce, Bolero pickup, AshokLeylandDost हे गाड्या बघितले होते, तर याच्यामध्ये तुम्हाला लायसन कंपल्सरी नाही आहे. पण हे मोठ्या गाड्यामध्ये तुम्हाला लायसन कंपल्सरी आहे.
लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे म्हणजे पाहिजे. ज्याच्या नावावर लोन करायचं आहे त्याच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे.
त्यामुळे त्याला फंडिंग.
तर 3015 कधीची म्हटले तुम्ही?
3015 ही 2017ची आहे ना संदीप भाऊ.
2017. भाऊ, टायर वगैरे कसे?
टायर वगैरे एकदम गुड कंडिशन आहे संदीप भाऊ.
तर मिनिमम काय डाऊन पेमेंट येईल भाऊ या गाडी?
मिनिमम डाऊन पेमेंट याच्यावर येईल संदीप भाऊ 1,50,000 रुपये, 50 ते लाखाच्या दरम्यान.
अच्छा, म्हणजे 50,000 ते 1 लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध आहे.
हा, जास्त डाऊन पेमेंट येणार, उपलब्ध होऊन जाईल.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट बघू आपण 1512, 2021ची 1512 आहे संदीप भाऊ.
2021.
हा, 2021ची 1512 आहे, 20 फुटी गाडी आहे, टायरा वगैरे चांगले आहे, पेपर वगैरे रनिंग आहे संदीप भाऊ. हिचं आपण ऑफर ठेवलेलं आहे 16.5 लाख रुपये,
16.5 लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
कमी होणार आहे,
तर भाऊ, गाडी overall good condition.
Overall good condition. त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ नेक्स्ट इकोमेंट, 2022चं इकोमेंट आहे संदीप भाऊ.
2022.
हा, कंडिशन चांगली आहे संदीप भाऊ.
कंडिशन कशी भाऊ?
2 टायर बटन टाकून देऊ, पेपर नवीन यायचे.
टायर तुम्ही टाकून देणार आहे?
हा, 2 बटन टाकून देऊ, 4 टायर चांगले आहे, 2 टाकून देऊ आपण.
तर काय डिटेल्स राहणार आहे?
हिची डिटेल आहे, 2022चं मॉडेल आहे, पेपर रनिंग आहे. हिचं आपण ऑफर ठेवलेलं आहे 17 लाख रुपये.
17 लाख रुपये. तर भाऊ, नेक्स्ट कोणती आहे?
नेक्स्ट आपण बघूया संदीप भाऊ 909, 2011चं 909 आहे, पेपर रनिंग आहे, टायर बी रनिंग कंडिशनमध्ये आहे. 2011चा आहे, हिचा 4.5 लाख रुपये ऑफर आहे.
भाऊ, ही गाडी डीजेसाठी बी वापरू शकता का?
डीजेसाठी वापरू शकतो ना संदीप, डीजेसाठी भरपूर लोक येतात आपल्याकडे. आपण डीजेसाठी LPD शोमध्ये त्यांना 407, 909, 709 असे भरपूर गाड्या अवेलेबल करून देतो.
तर तिचा ऑफर काय म्हटलं?
हिचा ऑफर 4.5 लाख रुपये, पेपर पूर्ण रनिंग आहे, पेपर पूर्ण क्लिअर भेटणार, लोन होतो संदीप भाईच्यावर.
4.5 लाख ऑफर. लोन वगैरे होतं तिच्यावर? तर भाऊ, ह्यानंतरचा अपडेट स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या हेवीमध्ये राहणार?
हेवीमध्ये अपग्रेड स्टॉकमध्ये 3019 राहणार आहे आपल्याकडे, 3016, 3018 असे. त्याच्यानंतर इकोमेंट 22 फुटी 12.5 टनवाले भरपूर 3, 4, 5, 7 गाड्या येणार आहे आपल्याकडे नवीन स्टॉक, बरेच गाड्या ॲड होणार आहे.
बऱ्याच गाड्या ॲड होत
तर जेणेकरून जे व्हिडिओ पाहणार आहे मित्रांनो त्यांना मी हेच सांगणार का तुम्ही मला कॉल करा, 8459741080 माझा नंबर आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये संदीप भाऊ आणखीन आमचे ते दोन्ही तिन्ही भावाचे नंबर टाकणार आहे. तर तुम्ही जेणेकरून कॉल करून तुम्हाला माहिती गाड्याची जे बी डिटेल लागणार आहे ते तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला यायचं कुठं आहे, साहिल ऑटो डीलवर, साहिल ऑटो डीलवर यायचं आहे मित्रांनो.
काही ऑटो.
आणि जास्तीत जास्त संदीप भाऊला फॉलोअर्स लाईक करा मित्रांनो. तुमच्यासाठी बघा पाऊस चालू आहे झिमझिम, तरी बी तुमच्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शूट करताय संदीप भाऊ, तर जेणेकरून त्यांना किती धावपळ आहे तुमच्यासाठी काय व्हिडिओ नवीन नवीन वाहन बाजारावर जाऊन तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो मित्रांनो, स्टार पाठवा, लाईक करा आणि फॉलो करा त्यांना संदीप भाऊला. आणि जय हिंद जय महाराष्ट्र.
तर भाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, आपण ज्या हेवी कमर्शियल गाड्या आता कव्हर केलेल्या आहेत, तर ह्या सगळ्या गाड्यासाठी मिनिमम 50,000 ते 1 लाख डाऊन पेमेंट लागणार आहे.
हां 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 लागणार आहे, लागणार. आणि ज्याला जास्त भरायचं तो जास्त भरू शकतो, 2 लाख, 3 लाख, 5 लाख.
हा, ज्याला कॅश घ्यायची तर कॅश पण घेऊ.
त्याला कॅश घ्यायचं तर कॅश, पेपर आपले सगळे गाड्याच्या जागेवर असतात, काय अडचण नाही. तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बी या, तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल राहणार आहे. लोनमध्ये तुम्हाला काही टेन्शन नाही, लोन सगळं आम्ही करून देऊ. फक्त तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचे आहे. डॉक्युमेंट तुम्ही जेवढं फास्ट देणार लोन तेवढं फास्ट होणार.
जबरदस्त.
आम्ही 4 ते 5 दिवस सांगतो आणि तुम्ही जर आणखीन फास्ट डॉक्युमेंट दिले तर 3 दिवसात लोन होतो, होऊ शकतो.
3 दिवसात पण होऊ शकतो.
फक्त तेवढा उशीर होतो, 8 दिवस बी लावते, मग एखाद्या गाड्याला 15 दिवस बी लागतात.
तुम्ही जेवढा समोरचा जेवढा उशीर लावल तेवढं उशीर लोन होईल.
हां, असं नाही का 5 दिवसातच सगळ्या गाड्याचं काम होतो. एखाद्याकडे चेक नसतात तर त्याला चेक आणायला त्याला 2-4 दिवस आणखीन शिल्लक लागतात. त्यामुळे काय होतं, काही कस्टमरला 10 दिवस लागतात, 12 दिवस लागतात, 15 दिवस लागतात, लेकिन गाडी आपण त्यांना देतोच. असं नाही की हां गाडी काढून देतोच.
गाडी काढून देता म्हणजे ते.
फक्त त्यांचं सिव्हिल चांगलं पाहिजे संदीप भाऊ, 700च्या जवळपास सिव्हिल चांगलं पाहिजे, सेटलमेंट नाही पाहिजे.
तर भाऊ खूप छान. सिबिल चांगलं पाहिजे है ना. मला असं वाटतं की व्ह्युअर्सनी सरळ सरळ तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुमच्याकडून विचार इमेज घेतल्यानंतरच त्यांनी इथं शोरूमला व्हिजिट करायला पाहिजे.
इथं यावं, एवढं लांब त्याने 1000, 2000, 3000 जे बी कस्टमरचे खर्च होतं ते खर्च होऊन ते वाचणार. कारण की आता पुसदचे कस्टमर आहे, वाशिमचे, नांदेडचे, कुठलेही कस्टमर असू द्या, त्यांनी फक्त मला व्हॉट्सअपला मेसेज करायचं गाडी कोणती घ्यायची आणि त्या गाडीसाठी काय काय डॉक्युमेंट लागू राहिले, मी त्यांना सांगणार. ते डॉक्युमेंट त्यांनी तिथून टाकून द्यायचे व्हॉट्सअपला. मी इथं बसल्या बसल्या त्यांचा सिव्हिल वगैरे चेक करणार, ओके असल्यावर गरज नाही.
म्हणजे त्याला इथपर्यंत यायची सुद्धा गरज.
फक्त त्यांचा सिव्हिल वगैरे ओके आला तर मग त्यांना यायची गरज कधी असणार, सगळं ओके झाल्यावर गाडी फायनल करायला यावं लागेल.
जबरदस्त.
हां, इथं येऊन गाडी चेक करून फायनल करून घ्यायचं, टोकन अमाऊंट देऊन टाकायचं.
ओके, thank you भाऊ. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.